नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांच्या जानेवारी 2025 या महिन्याच्या पाचवा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विषय सत्रात स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेला अंदाज आज मराठवाड्यामध्ये पुढील 5 दिवसामध्ये हवामान कसं राहील प्रामुख्यानं, तर पुढील चारही दिवस आपले हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात आपलं जे किमान तापमान आहे, तर आपल्याला किमान तापमान आणि कमाल तापमानामध्ये उत्सुकता आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर कमाल तापमान हे साधारणतः 4-5 दिवसामध्ये हळूहळू वाढ होईल आणि किमान तापमानामध्ये पुढील 3 ते 4 दिवसामध्ये फारशी तफावत जाणवणार नाही. म्हणजे काय, ते सध्याचे जे रेंज आहेत साधारणतः 10 ते 12 डिग्री सेल्सिअस ह्या ह्याच्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आता त्यालाच अनुषंगून आपला जो विस्तारित अंदाज आहे म्हणजे पुढील 2 आठवड्याचा, तो पहिला आठवडा जो आहे तो 17 ते 23 जानेवारी. तर 17 ते 23 जानेवारीमध्ये आपल्याला पावसाबद्दल आपण थोडं बघितलं तर तो सरासरीपेक्षा जास्त दाखवतो, परंतु घाबरून जाण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे, कारण पाऊस काही आपला निश्चितच सरासरी पाऊस फार कमी आहे ह्या कालावधीमध्ये आणि अशी ॲक्टिव्हिटी पण कुठली नाही आहे सध्या की बुवा आपल्याला पाऊस फार मोठ्या प्रमाणात याच्यासाठी. तर कमाल आणि किमान तापमान जर बघितलं आपण तर सरासरी एवढं राहणार आहे आणि ते सरासरीपेक्षा कमी किंवा किमान तापमान हे सरासरीसुद्धा एवढंच राहणार आहे. म्हणजे दोन्ही तापमानामध्ये काही फार तफावत नाही पहिल्या आठवड्यात. जो 24 ते 30 जानेवारीचा आठवडा आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाऊस सरासरीपेक्षा कमी राहील, कमाल तापमान सरासरी एवढं राहील आणि सरासरीपेक्षा कमी होण्याला सुद्धा कल असणार आहे काही भागामध्ये आणि किमान तापमान हे सरासरी एवढं निश्चित राहणार आहे. तर थोडक्यात बघितलं तर आपल्याला साधारणतः किमान तापमान हे दोन्ही आठवड्यामध्ये फार काही प्रमाणात वाढण्याची शक्यता नाही. एक साधारणतः मराठवाड्याचा विचार केला तो साधारणतः 10 ते 12 डिग्री सेल्सिअसमध्ये राहण्याची शक्यता आहे. आता आपल्या पिकामध्ये विचार करायचा झालं, सध्याचे जे उभे पिकं आहेत, ऊस पिकामध्ये आपल्याला सिंचनाची व्यवस्था करायची आहे. जिथं नवीन लागवड केलेला ऊस आहे तिथं खुरपणी करून तणसुद्धा नियंत्रण करायचे या कालावधीमध्ये. आणि खोडकिडीचा जिथं आपल्याला शेतकरी बंधूंना प्रादुर्भाव आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला क्लोरोफायरिफॉस आहे 20% 25 मिली याची आपल्याला 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. हळदीमध्ये सुद्धा आपल्याला सध्या सिंचनाची व्यवस्था करायची आहे. जिथं आपल्याला कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसून आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला सध्या क्युनॉलफॉस असेल 25% 20 मिली किंवा डायमिथेट असेल 30% 15 मिली याची आपल्याला 10 लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून फवारणी करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हरभरा पिकामध्ये जिथं की आवश्यकतेनुसार तुषारा पद्धतीनेच आपल्याला पाणी द्यायचं आहे, कारण ह्या पाण्याला फार सेन्सिटिव्ह पीक आहे, असं पाणी साचणार नाही याची दक्षता देखील घ्यायची आपल्याला.
काही ठिकाणी घाटी अळीचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इंग्रजी टी आकाराचे प्रति एकरी 20 पक्षी थांबेसुद्धा लावायचे आहेत आणि एक कामगंधे सापळे साधारण एकरी 2 लावायचे आहेत. नंतर घाटे अळीमध्ये आपण पाहतोय की व्यवस्थापनासाठी जेव्हा फुलरावस्था असताना 5% लिंबोळी अर्काची आपल्याला हे साधारणतः 10 लिटर पाण्यामध्ये याप्रमाणे फवारणी करून घ्यायची आहे. नंतर आता फळबागाचं बघितलं शेतकरी बंधूंनो, सध्याच्यामध्ये मृग बहार धरलेले आहे, संत्रा असेल, मोसंबी असेल, या बागेमध्ये फळवाढीसाठी आपल्याला निश्चितपणे 0-52-34 असेल, एक 15 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात दुसऱ्याची निश्चितपणे फवारणी करून घ्यायची आहे. आणि जिथं आपल्याला आंबे बहार आहे संत्रा आणि मोसंबी बागेमध्ये, तिथं वाळलेले आणि रोगग्रस्त फांद्यांची आपल्याला छाटणी करून घ्यायची आणि छाटणी केलेल्या फांद्यावर बोर्डो पेस्ट लावायचा. आता संत्रा आणि मोसंबी बागेत आंतरमशागतीची कामं ह्या कालावधीत करून घ्यायची आहेत. नंतर आवश्यकतेनुसार आपल्याला पाण्याचंसुद्धा व्यवस्थापन करायचं आहे. नंतर आपल्याला जे आपलं डाळिंब बागेमध्ये काढणी आपली जी फळाची काढणी झाल्यानंतर जे बागेमध्ये वाळलेले आणि रोगग्रस्त फांद्या आहेत याचा नायनाट करायचा, काढून ते बाग स्वच्छ ठेवायचे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला इथं डाळिंब बागेसुद्धा मध्ये पाण्याचं व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. आता आपण पाहतोय की सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजीपाल्यामध्ये मिरची व गवार या पिकावर पावडरी मिल्डू रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्या व्यवस्था करण्यासाठी आपल्याला साधारणतः आपल्याला मायक्रोब्लुट्रिलिन 10 WP साधारणतः 10 ग्राम 10 लिटर पाण्यात बसून याची फवारणी करायची आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जे वाढीची अवस्था आणि परिस्थिती विशेष करून जे कोरडा हवामान आहे याच्या अनुषंगाने आपल्याला निश्चित सिंचनाचं पाण्याचंसुद्धा आपल्याला नियोजन भाजीपाला पिकामध्ये करायचं आहे. तर आपल्याला शेतकरी बंधूंनो अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी आपण VNMKV Parbhani या यूट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. शेतकरी देवो भव.